लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील वैतरणा घोटी रस्त्यावर साकुर्ली फाटा या परिसरात पिकअप आणि आयशर ट्रकचा अपघात झालाय. अपघातात पिकअपमधील अनेक प्रवासी हे जखमी झालेले आहे. सर्व जखमी प्रवाशांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पिकअपमध्ये टाके देवगाव येथील अनेक प्रवासी प्रवास करत होते. यावेळी आयशर आणि पिकअपमध्ये अपघात झाला. या दोघांमध्ये जबर धडक झालेली आहे. पिकअपमधील अनेक प्रवासी हे जखमी झालेले असून सर्व जखमींना तातडीनं घोटी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं असून त्यांच्यावर प्राथमिक उपचार सुरू करण्यात आलेले आहे. दरम्यान अपघाताचे नेमके कारण अद्यापर्यंत समजू शकलेले नसून अपघाताची केवळ प्राथमिक माहिती हाती आलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.